आजपासून चोवीस डिसेंबरपर्यंत ठाणे महापालिका राबवणार सुशासन सप्ताह विशेष मोहीम. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचे निराकरण तातडीने व्हावे यासाठी केंद्र शासनाने Good Governance Week two thousand twenty four हा सप्ताह महापालिका स्तरावर राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार महापालिका कार्यक्षेत्रात दिनांक एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सदर अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. केंद्र शासनाने प्रशासन गाव की और अभियान राबवण्याचे निश्चित केले असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान प्रभावीपणे राबविण्यात येणार असून ठाणे महानगरपालिकेने देखील याची पूर्वतयारी केली असून उद्या एकोणीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दर दिवशी सकाळी अकरा ते एक या वेळेत नरेंद्र बल्लाळ सभागृहात सर्व शिबिरांचे आयोजन केले जाणार आहे. तरी ठाणेकर नागरिकांनी सार्वजनिक कामांबाबत असलेल्या तक्रारी, समस्या अथवा सूचना महापालिकेकडे सादर करावयाच्या आहेत. या तक्रारींचे निराकरण महापालिकेच्या माध्यमातून प्राधान्याने करण्यात येणार आहेत. ज्या नागरिकांना उपरोक्त नमूद दिवशी उपस्थित राहता येणार नाही त्यांनी आपल्या तक्रारी T M C governance at the rate Thane city dot G O V dot in या ईमेलवर अथवा आठ सहा पाच सात डबल आठ सेवन सात एक शून्य एक या भ्रमणध्वनीवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवाव्यात, असेही आयुक्तांनी नमूद केले. या सप्ताहादरम्यान एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय कळवा, जन्ममृत्यू विभाग, फायलेरिया विभाग, पशुवैद्यकीय विभाग, घनकचरा व्यवस्थापन विभाग, परवाना विभाग, मालमत्ता करवसुली आदी विभागांच्या तक्रारींचे निराकरण करण्यात येणार आहे. तर वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग, मलनिस्सारण विभाग, अग्निशमन विभाग, वृक्ष प्राधिकरण व उद्यान विभाग, पर्यावरण विभाग, माहिती व तंत्रज्ञान या विभागांच्या तक्रारींचे निराकरण करण्यात येणार आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज विकास विभाग, दिव्यांग व्यक्ती कल्याणकारी योजना, महिला व बालविकास कल्याणकारी योजना आदी विभागांच्या तक्रारींचे निराकरण केले जाणार आहे. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आस्थापनाविषयक बाबी तर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुड गव्हर्नन्स या विषयावर शासन सेवेत कार्यरत अथवा सेवेतून निवृत्त झालेल्या तज्ज्ञ अधिकारी यांचे ठाणे महानगरपालिकेमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता विशेष व्याख्यान आयोजित केले जाणार आहे.